Good morning. चला तर आपण फेसबुकवरून व्हिडिओ डाउनलोड कसे करायचे ते बघूया आज. व्हॉट्सअपला मला एक व्हिडिओ आलेला आहे, लिंक आहे त्याची, मी ओपन करतो आहे.
रावण का संहार किया, इस युग में सौ सौ रावण।
इथं मोरवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड फॉर फेसबुक स्टोरी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर तिथून share me download for Facebook story यावरती क्लिक करतो आहे. हे बघा मित्रांनो, इथं डाउनलोडला टाकलेली आहे. डाउनलोड ऑप्शन दिलेलं आहे तिथं H D video download one point thirty one M बीचा आहे आणि एक एच डी व्हिडिओ डाउनलोड आहे तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर एम बीचा आहे. तर आपण एच डी व्हिडिओ डाउनलोड करूया. मित्रांनो, व्हिडिओ डाउनलोड झालेला आहे, आपण बघू शकता. आपण चला गॅलरीत जाऊन आता व्हिडिओ बघूया. रिसमे रिसेंटमध्ये बघा
रावण।
व्हिडिओ हा आलेला आहे आपल्याला. अशा प्रकारे फेसबुकद्वारे आपण कोणताही व्हिडिओ डाउनलोड करू शकतो. Thank you.